पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला.
आता वैवासित पावना ती भासती पंचानन समाना तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीत सो. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्ष अमरेंद्रा समान तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीत सो. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठ स्वर आराका जी कीर्तनी वहिवासीत लोका तयाची आचरणी नमन गा. मज दिसत सो परम विख्यातू जो जान ब्रह्मयाचा सुतू नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी तो संभाजी जान नवाळी कावतरला जयाची या कुळी तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत असो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
नंतर तो धावत येतोय. हकी सरशी उडी घालोन या स्तंभ फोडी. कधीतरी वाजवायचं आहे. ब्रह्मांडाचा मालक भक्तांनी हाक मारल्यावर उडी घालतोय. पळण्याला वेग आहे, चालण्याला मर्यादा आहे, पळण्याला मर्यादा आहे. दोन चाकाच्या गाडीला मर्यादा, ट्रॅक्टरला मर्यादा, चार चाकाच्या गाडीला मर्यादा, विमानाला मर्यादा, उडीला मर्यादा नाही. आणि विश्वाचा मालक हा भक्तांकरता उडी घालतो. काय वेग घेता तुम्ही उडीचा? विमानाला वेग आहे, त्याला मर्यादा आहे, त्याला काटा आहे. प्रत्येक गाड्याला काटे लावलेले आहेत, त्या त्यानुसार त्या पळत असतात एक्सलेटर दाबल्याबरोबर. उडीला मर्यादा नाही, अमर्यादित वेगाने जगाचा मालक भक्ताच्या कामाकरता धावलो धावतोय. घालो निया स्तंभ फोडी. स्तंभ फोडणे म्हणजे ज्या कामाकरता हाक मारली ते काम करून देणे. आईशी कृपावंत कोण? मालक सांगतात त्या विटेवरच्या मालकाच्या व्यतिरिक्त कोण नाही. माझ्या विठाई वाचून काय करतोय? करीता ठव धावोनिया घाली कव. कव या शब्दाचा अर्थ मिठी आहे. जगाचा मालक मिठी घालतोय. पुराणामध्ये भावाभावांची मिठी सांगितली. कृतात्रेतायुगात भरत भेट मिठी आहे. एका भावाने एका भावावर केलेल्या प्रेमाचा वर्षाव ती निष्ठेची मिठी आहे. ही सुद्धा मिठी आहे. फार दिवसाला मित्र भेटला असेल त्याची मिठी आहे. एकशे चोवीस मिठ्या सांगितल्या पुराणात. जगाचा मालक भक्ताला वेगळी मिठी घालतोय. लेकरू पाळण्यात झोपलेला असावा, त्याची आई काम करत असावा, एक दीड तासापूर्वी ते झोपलेला असावा आणि त्याची आई काम करत असताना अचानक लेकरानं रडायला सुरुवात करावा. हातातलं काय काम असेल ती काम सोडून देते. हातीच्या सोडोनी कर्म दाथरी, माताल आघवेग करी कवळीतसे, बालक पालखी रुदन करी. पालखी म्हणजे पाळणा. हातीच्या सोडोनी कर्म दाथरी, काय काम असेल ती सोडून देती. माता लाघवेग करी कवळी तसे. मालक सांगतात रडत असणाऱ्या लेकराला आई हातातलं काम सोडून देते, वेगात हात धुते, तसाच अंगाला हात पुसते आणि त्या पाळण्यातल्या लेकराला हृदयाशी लावते, त्याच्या तोंडावर पदर टाकते, त्याच्या मुखात स्तन देते. बाळा दोन तासापूर्वी झोपला होतास माय, तुला भूक लागली असेल. इतक्या श्रद्धेनं आपल्या लेकराला आई कवटाळते, तितक्या श्रद्धेनं जगाचा बाप आपल्या भक्ताला मिठी मारतोय. तुका म्हणे गीती गाता नामे द्यावे सायुज्यता. त्याच्या नामाचं गीत गायलं, त्याच्या नामाचे पवाडे गायले, त्याच्या कीर्तीचे पवाडे गायले की चार मोक्षापैकी सायुज्यता नावाचा मोक्ष त्या भक्ताला तो प्रदान करतोय. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला
मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने चालत असलेली ही जुनी परंपरा. आवाज करा चांगला आणि पुन्हा तिथं बोट नेऊ नका एकदा चांगला झाल्यावर. डाकू पिंपरी कंसात मातने पिंपरी, काय जुन्या काळात नाव दिलेलं. या गावाचं नाव खरंच डाकू पिंपरी असल्यावर सप्ताह कसा होईल, आहे का नाही? होय राजू काका, किती आहे का नाही? त्या काळात ज्यानं नाव दिलं त्याला हाणायला पाहिजे होतं. विडाला विढाला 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 विढाला. असन त्याच्याही पाठीमागं काहीतरी आख्यायिका असेल. आपण कशाला तिथं बोटं घालायची, काही गरज आहे का ते फोकट कळण शेंडी वळवळ? काय करायचं ते मागचं झालं गेलं पार पडलं. पवित्र गोदावरी मातेच्या तीरावर अनंत पाप्यांचं पाप धुणारी पवित्र तीर्थराज गोदावरी माताईच्या तीरावर वसलेलं एक सुंदरसं छोटेखानी गाव. गावात जेवढ्या आडनावाची मंडळी असतील तेवढ्यांना कोटी कोटी धन्यवाद. या सर्वांच्या वतीनं चालत असलेली ही ज्ञानोबाराय तुकोबारायची रोवलेली धर्मपताका, अन्नदान, रोज वेगवेगळ्या लोकांचं अन्नदान आहे, ज्ञानदान आणि नामदान. रोज अन्नदान होतंय, त्याच्यामुळं अन्नदान तर आहेच. रोजची रोज कीर्तनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं संत वाङ्मयातलं पुराणातलं ज्ञान ऐकता म्हणून ज्ञान आहे. आणि ज्या सप्तात विना उभा असतो तिथं नामदान असते. फक्त इनेकऱ्यानं दिवसभर इना जो गळ्यात घेईल त्यानं तंबाखू चोळायची नाही, फोनवर बोलायचं नाही, गळ्यात इना असल्यावर नुसतं रामकृष्ण हरी मनातली मनात म्हणायचं. म्हणजे त्या सप्ताला अखंड हरिनाम सप्ताह, म्हणजे अखंड नाम, अखंड. हो, मंदिराच्या बाजूला त्याचं रान असावं आणि त्याच्यात जेवारी असावं, त्यानं तिथून पाख राहणार, ते कसं होईल अखंड हरिनाम सप्ताह? हो, ते गळ्यात इना घेऊन बाजूच्या बोलू तू सगळ्या सटाके हाणतू, तुला यम हानीन एका दिवशी. विठाला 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 विठाला. कारण जी पुराणाची प्रणाली आहे, मागच्या लोकांनी लावलेली जी प्रणाली आहे ती आपण सांभाळायची फक्त. अन्नदान करणारे लोक करतात, येणारे कीर्तनकार त्यांच्या त्यांच्या विद्वत्तेनुसार ज्ञानदान करतात. आणि विना उभा आहे, पहारा आहे, म्हणजे नामस्मरण आहे. या विश्वात सर्वात मोठं पावन काय असेल तर नामस्मरण आहे.
आणि भजन करण्यासाठी जात पात धर्म पंथ काळ वेळ सकाळ दुपार रात्र उन्हाळा पावसाळा हिवाळा स्थान असं काही सांगितलेलं नाही. म्हणून सर्वात जर महत्त्वाचं पुण्य असेल काय तर सप्ताहामध्ये जो विना असतो रामकृष्ण नामाचं, ह्या पुण्याची फार मोठी तुलना करता येत नाही, इतकं मोठं ताकद आहे. मग अशी मी बऱ्यापैकी अडीच चक्रा मारल्या रोडला, लवकर आलतो थोडासा, मला असं वाटलं पलीकडून यावं लागतं का नाही. मी रामायण ऐकत होतो. सीताई साहेब आणि लोपामुद्रा दोघी जणी आपल्या मालकांचं वर्णन करत होत्या. विण्याची ताकद किती मोठी आहे. याच प्रसंगात एक ओळी निघून गेलेली आहे. नित्य राम नाम गरजे वाणी, तीर्थे येती लोटांगणी, सुरवर लागती चरणी सवे यम पायवंदी. नामधारकाचं वर्णन पैठणच्या मालकांनी केलेलं आहे. फार मोठी ताकद, विनायक सामान्य नाही, फार अधिकार आहे विण्याचा, फार मोठं नाविन्य विण्याचं. विना घेणाऱ्याच्या गळ्यात माळ असावा, त्यानं माळ घेतल्याच्या नंतर सगळे गाथे पाठ असलेला महाराज सुद्धा त्याच्या पाया पडावं लागते. एक म्हणला मला संस्कृतलं येते मी पाया पडणार नाही, सुमळ्या तू याच्यात राहण्याच्या लायकीचा नाही ना. या संप्रदायाचा नियम आहे, पाय पडावं लागतंय. पंढरीच्या लोकांना अभिमान,
नाही अभिमान
पंढरीच्या लोकांना अभिमान,
पाया
पाया पडे जन एकमेका.
पडे जन एकमेका, पडे जन एकमेका, पंढरीच्या लोका नाही.
म्हणजे हरिखंड हरिनाम सप्ताह पिंपरी नगरीतली सर्व मंडळी तुम्ही मृदंगाला ज्ञानराज महाराज विटेकर आहेत, त्यांनाही धन्यवाद. आदरणीय कृष्णा महाराज असतील, आदरणीय कोथिंबिरे महाराज असतील असतील आदरणीय ज्यांची श्रीमद भागवत कथा श्रवण करता, ज्यांच्या मुखारविंदातून भागवत कथा कृष्णाची ज्यांच्या मुखारविंदातून श्रवण करता असे दत्ता महाराज असतील, आमचे परमेश्वर महाराज सोजे असतील, बळीराम महाराज असतील, महेश महाराज असतील, पायघन गुरुजी असतील, पलीकडचे ते बाबा तात्या असतील, इनेकरी बाबा असतील, उपस्थित आपला अमूल्य वेळ खर्च करून आलेली तुम्ही श्रोते जनार्दन असताल, कारण तुमच्याशिवाय वक्ता शोभत नसतो. गाथे किती पाठ आहेत त्याच्यापेक्षा लोक किती पुढे बसतात ते सांग.
दुकान किती कोटीचे, गिरायक किती ते सांग. तुम्ही आमचे देव आहात. पण प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, तुमच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो, तुमच्यामुळे आम्हाला किंमत आहे. एक पकोद्या म्हणलं मला चांगलं वाजिता येते, माणसाशिव नाही येत. आपल्या तिघांमुळं परमार्थ नाही, यांच्यामुळं परमार्थ आहे. कीर्तनकारामुळं जर परमार्थ असेल तर मग पप्याच्या माईल कीर्तन सांगणं सांगू शकतो का? आणि कौर काय कंती ती म्हणीन ना मला काम करू दे. एखादा म्हणीत असेल मला चांगलं गाता येते तर मग येड्या बाभळीत गायनं गाईन का तो? पकवाद नदीला वाजव ना. नाही महाराज, आपल्या तिघांचं यांच्यामुळे चालतंय. म्हणून आळंदीतल्या मालकांनी प्रसन्नपणाने तुम्हाला एक पदवी दिली. कथा कीर्तनातला श्रोता हा शंकर असतो. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, म्हणून तुमच्याही चरणी प्रणाम करतो. तारखेच्या संदर्भात तुम्हा गावकऱ्यांच्या वतीने आदरणीय पोलीस पाटील संपर्क करत होते, त्यांनाही धन्यवाद. सात्विक सदाचारी पुण्यशील गाव, गायनाचार्य, मृदंगाचार्य, कीर्तनकार, भागवतकार ज्या मातीत जन्माला येतात त्या मातीची फार मोठी ताकद असते. रत्न जन्माला येण्यासाठी कृपा लागते. ह्या परम पावन नगरीला धन्यवाद देतो, प्रणाम करतो. माझ्या अभंगावर येतोय. हकेसर शिवडी, हाक मारल्याच्या नंतर जगाचा मालक येतो, पण कोणाची हाक ऐकायला रिकामा नाही. हाक मारणाऱ्या धमक लागती, त्याची योग्यता लागती, त्याची पात्रता लागती, त्याची लायकी लागती, त्याचा अधिकार असतोय, त्यांना हाका मारायची असते. हा हाका तर कोणी मारतोय, पण तो आला पाहिजे ना, आला पाहिजे, आला पाहिजे. वजन लागतं, वजन वजन. काल परवा चार दोन दिवसात परमार्थात यावा आणि त्याने विश्वाच्या मालकाला काम सांगावा आणि देवानं काम न केल्याच्या नंतर त्यानं पुन्हा माळ तोडून टाकावा. काय हो म्हणे हो, दहा वर्षापूर्वी माळ घातली होती, दहा वर्ष झालं भजन करतोय, हाक मारली एकदा नाही आला, आपल्याला माळ काढून टाकायची. सुमळ्या तुझी लायकी आहे का? तू काल परवा परमार्थात उतरला. विश्वाच्या मालकाने हाकेला धावण्यासाठी चार दोन दिवसाच्या नालायकासाठी धावत नाही. ज्याचं जीवन देवमय झालंय, ज्याचा विषय देव बनलाय, अशा लोकांचं काम ऐकत असतोय. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
आवडे जन धन माता पिता, आवडे जन धन माता पिता,
विषय तो त्यांचा झाला नारायण, नवले जन धन माता पिता, नवले जन धन माता पिता.
महाराज, ज्याचा विषय देव बनलाय, आपला विषय संसार बनला. लहानपणी एका गावाला कीर्तन ऐकायला एक जणाच्या बैलगाडीत गेलो. मला काय बैलगाडी नव्हती महाराज, मागचं सांगतोय, आताच इचकू नका. त्याच्या बैलगाडीत गेलो तर आम्ही कीर्तन ऐकलं. कीर्तन चांगल्या व्यक्तीचं होतं. ती व्यक्ती तंबाखू खात नव्हती, बिडी वडीत नव्हती, गुटखा खात नव्हती, कीर्तन झाल्यावर बरमुडा घालीत नव्हती. अशा व्यक्तीचं कीर्तन होतं. चांगली व्यक्ती होती, निष्ठावंत वारकरी व्यक्ती होती. अशा वारकरी व्यक्तीचं कीर्तन ऐकलं आम्ही. वापस निघलो. मी त्यावेळेला नववीला होतो, नुसता नावाला. शाळेत फक्त सातवी पस्तोर गेलो, मग नावाला नववी पस्तोर दोन वर्ष असंच गुरुजीची कृपा झाली, त्यांनी पासच केलं. आणि आता तर आठवी लोक कोणालाही पास करायचे. गुरुजीला सांगितलंय पोरायला हाणू नका, मारू नका, दटू नका, असं वरून आदेश आलेत. हो, त्या खिड शाळेच्या खिडक्या फोडल्या, तुम्हाला दगड हाणले तरी दटू नका, असं वरून सूचना आल्यात, वरून वरून वरून. आता तर काहीच विषय नाही. माझ्या वेळेला थोडेसे दटीत होते, पण माझी परिस्थिती पाहून मी काही जाऊ शकत नव्हतो. पण त्या नवी पस्तोर मला सर्टिफिकेट दिलं त्यांनी नववीचं. कीर्तन ऐकिलं आम्ही. आमच्यासोबत चांगली माणसं होती, ज्याची बैलगाडी होती तोही चांगला होता. पण त्या दिवशी कळालं तो किती हरामखोर आहे. कीर्तन ऐकून वापस येताना त्यानं दोन कवळे कंसाचं बाटूक उपटिलं दुसऱ्याचं. जाताना आम्हाला आदळे बसत होते, येताना आदळे बसले नाही. गाडीच्या साट्यात बाटूक टाकलं आणि वरी बसलो होतो आम्ही कंसाचं. मी त्यांना विचारलं, तुम्ही हे रान बटईनं केलं का? मुगाड्या बस म्हणला, लय शहाणपणा करू नकोस, इतक्या लांब मी कशाला बटईन करू, मला चौवेचाळीस एकर जमीन आहे, इकडं कशाला यांना देऊ. मी म्हणलं मग हे कंसाचं बाटूक आपण कसं, एकदा सांगितलं ना तुला गपचिक बस, पुन्हा येऊ द्यायचा नाही कीर्तनाला. काय फायदा आहे कीर्तन ऐकून मला सांगा ना तुम्ही, कशाला परमार्थ करायचा? असे जर परमार्थ करीत असतील तर यांच्या हाका ऐकायला का देवाच्या गोळ्या संपल्यात का? विठाला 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 विठाला. महाराज, विश्वाच्या मालकानं आपलं काम ऐकावं, त्याच्याकरता त्याचा दर्जा काय बनला विषय? कीर्तन ऐकिलं पण घरी गेल्यावर बैलाला वैरण नव्हती. त्याच्या घरी चौवेचाळीस एकर जमीन होती, दुसऱ्याचं कंसासकट बाटूक. काय बनला विषय? संसारण कसं ऐकलं आपलं देव काम? देवानं आपलं काम ऐकण्यासाठी आपण जेवढा वेळ त्याला दिलाय तो इमानदारीनं द्यायचा.
तुम्ही अर्धा घंटा द्या, एक घंटा द्या, वीस मिनिटं द्या, पाच मिनिटं द्या, पण तितक्या वेळात बाकीचं काही आठवायचं नाही, फक्त देवच आठवला पाहिजे. अशी जर कुठंतरी वर्णी पडली असेल तर त्याची तो दखल घेत असतो, तो दखल घेत असतो. एरवी कसा दखल घेईल तो? अद्याप नाही. भक्तांचं काम ऐकतो, पण भक्त सुद्धा त्या योग्यतेचा असला पाहिजे. पुराणात कितीतरी हाका आहेत, त्या हाकेला तो जगाचा मालक धावत आला. महाराजांचा पुरावा आहे. महाराज म्हणले भगवंत भक्ताचं काम करत असताना, हाकेला धावत असताना पैसे घेत नाही आणि काम फुकट करीत नाही. हाक मारू द्या. हाक कशासाठी मारते माणूस? काहीतरी कामानिमित्तानंच हाक मारेल ना. देवा धाव रे बाबा धाव, हे बघ आता कसं व्हायलंय, म्हणजे कामासाठी हाक मारली ना. येतो भगवंत येतो, पैसे घेत नाही आणि काम फुकट करीत नाही. पैसे का घेत नाही? कारण पैसे जिच्या ताब्यात आहे का ही त्याची बायको आहे. मग बायको जवळ पैसे कोणाला असतील बाया? बायकोचे पैसे कोणाला? नवऱ्यालाच ना. सगळ्याच्या बायका पैसे चोरीत्यात, ज्यांना लग्न केलं त्यालाच बायको असती. सगळ्यांच्या बायका पैसे चोरीत्यात, पण अडचणीत कोणाला देतात? नवऱ्याला. लाखात एखादी येडपट असती, उलटी गंगा वाहती, भावाला देती. अशी ज्याला भेटली असेल त्यानं समजायचं तुर्कस्तानला नशीब झोपलंय, इथं नाही त्याचं. बायका आपलेच पैसे घेतात. नोटा बदलल्या होतं कळाल्या ना, बदलायला पाटील कोणाकडे दिले पैसे? नवऱ्याकडे दिले, दुसऱ्याकडे दिले होते ते तुका आणून पुन्हा. मग प्रत्येकाची मंडळी भाजीच्या निमित्तानं, काहीतरी कारणाच्या निमित्तानं, एखाद्या साडीच्या निमित्तानं, पाहुण्याकडे जायच्या निमित्तानं, एखाद्या पाहुण्याला दागिने, लेकराला दागिने करण्याच्या निमित्तानं नवऱ्याकडनं पैसे घेती, पण साचलेले पैसे अडचणीत नवऱ्याच्या परत करती. कोणाची बायको? माणसाची. देवाची बायको कोणाला पैसे देईल? त्याला देईल का नाही? म्हणून त्याला पैशाची गरज नाही, त्याला फक्त दुष्काळ एका गोष्टीचा आहे भाव. देवा कारणे भाव तस्मात, त्याला फक्त भाव.
थोर प्रेमाचा भुकेला हाची.